नमस्कार, मी अनिता पाध्ये, मायाजाल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बोलणार आहे विनोदवीर मेहमुद यांच्याविषयी. नेहमी आपल्याकडे गैरसमज असतो की जो विनोदी भूमिका करतो तो माणूस प्रत्यक्षामध्ये सुद्धा खूप मिश्किल असेल आणि त्याचं आयुष्य पण असंच सगळं हसत खेळत जात असेल. मात्र हे अनेक वेळा खोटंच ठरलेलं असतं, कारण बऱ्याच वेळेला त्यांच्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडत असतात ना, त्यांना फक्त पडद्यावरती ते विनोदी भूमिका करतात, मात्र प्रत्यक्ष आयुष्यामध्ये त्यांचं स्ट्रगलपूर्ण आयुष्य असतं. आणि तसंच काहीसं ना मेहमूदच्या बाबतीत घडलं असं मी म्हणेन. मेहमुद यांचे ना दोन चेहरे दिसले. खरं म्हणजे त्यांचे अडीचच इंटरव्ह्यू केलेले आहेत माझ्या पूर्ण चित्रपट पत्रकारितेमध्ये, मात्र त्याच्यामध्ये मला दोन मेहमुद असे दिसले आणि त्याच्याविषयीच मी बोलणार आहे. मात्र आधी मी थोडंसं मेहमुद यांच्या कारकिर्दीचा आढावा घेते. मेहमुद यांचे वडील मुमताज अली हे अभिनेता सुद्धा होते आणि कोरिओग्राफर सुद्धा होते, म्हणजे नृत्य दिग्दर्शक. बॉम्बे टॉकीजचे जे चित्रपट होते पन्नासच्या दशकातली ही मी गोष्ट सांगते आपल्याला, तर त्यावेळेला बॉम्बे टॉकीजच्या अनेक चित्रपटांमध्ये मुमताज अली कामसुद्धा करत आणि त्यातली गाणी जी असतील त्याचं कोरिओग्राफर म्हणून सुद्धा काम करत असत. बाहेरचे सुद्धा काही चित्रपट ते कोरिओग्राफी त्याची करत असत आणि त्याच्यामुळे ना पैशांची खूप चांगली रेलचेल होती, कारण अभिनयामध्ये सुद्धा चांगले पैसे मिळत होते आणि कोरिओग्राफीमध्ये सुद्धा चांगले पैसे मिळत होते. कुवारा बापमधलं जे गाणं आहे, जे किन्नर लोकांबरोबर मेहमूदनी त्याच्यामध्ये डान्स केलेला आहे, तर तो कुवारा बाप हा चित्रपट आपण नक्की बघा. या चित्रपटामध्ये गाणं आहे सज गई गली तेरी अम्मा सुनहरी गोठे में, किन्नर यांच्याबरोबर तो डान्स आहे, किन्नरांनी डान्स केलेला आहे, कारण ते छोटं बाळ त्यांना त्या मेहमूद घेऊन येतो जे मंदिरामध्ये सापडतं ते, आणि त्याचं नामकरण असतं त्याच्यावरती ह्या ते गाणं आहे सगळं. आणि ह्या गाण्यामध्ये मुमताज अलीनी जो डान्स केला आहे ना, तेव्हा ते साठीच्या पुढचे होते, मात्र तुम त्यांचा डान्स आहे, त्यांची जी पावलं थिरकतात ना, तर ती सुद्धा खूप बघण्यासारखी आहे. तर ते गाणं ना तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तेव्हा सुद्धा ते खूप सुंदर नृत्य करत होते. तर मुमताज अलींचं हे खूप चांगलं करिअर घडत होतं, त्याच्यामुळे त्यांचं चांगला बंगलानुमा असं त्यांचं स्वतःचं घर होतं. आणि एकंदरीत ही सात मुलं, त्याच्यामध्ये मेहमूद हे दुसऱ्या क्रमांकावरती, बाकी ब बहिणी होत्या दोन, आणखीन भाऊ होते.
सगळं चांगलं चालत असताना ले पण काय होतं ना, नेहमी पैसा मिळाल्यानंतर, प्रसिद्धी मिळाल्यानंतर अनेक लोकांची डोकी फिरतात आणि जे कदाचित स- बरोबरची लोकं जी असतात आजूबाजूची, ती त्यांना प्रोवोक करत असतात की अरे तू आता खूप मोठा झालास. चित्रपटसृष्टीमध्ये म्हणजे तसं बघितलं तर सगळ्याच सृष्टीमध्ये व्यसन हा भाग फार महत्त्वाचा राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे अनेक लोकांची घरं बरबाद झालेली आहेत. मात्र चित्रपटसृष्टीमध्ये त्याच्यामध्ये बोट दाखवलं जातं. तर मे मुमताज अलींना सुद्धा काय झालं की चांगला पैसा आणि हे सगळं हाती खेळत होतं आणि त्यांचं जे मद्याचं व्यसन होतं ना, ते दिवसेंदिवस इतकं वाढत चाललं की ते सेटवरती म्हणजे अभिनय कर असेल एखाद्या चित्रपटामध्ये ते काम करत असतील तर ते सेटवर जात नसत, संपूर्ण दिवस नशेमध्ये कुठेतरी पडलेले असत किंवा सेटवरती स्व पिऊन जात, त्याच्यामुळे दिग्दर्शक वगैरे त्यांना काम करायला अलाव करत नसत. डान्स जेव्हा त्यांनी ते डान्स बसवत असत किंवा त्याचं शूटिंग असेल डान्सचं, तर त्यावेळेला सुद्धा असं बऱ्याचदा होऊ लागलं. आणि काय होतं ना की हळूहळू जेव्हा या गोष्टी सगळ्या वरचेवर जेव्हा घडू लागतात ना, तेव्हा ते सहन केले जात नाहीत. असं वाटतं की अरे हा त्रासदायक प्रकार आहे. त्याच्यामुळे ना हळूहळू मुमताज अली यांचं काम त्यांना मिळणं बंद झालं आणि ह्या सगळ्याचा जो परिणाम आहे तो घरच्या म्हणजे कुटुंबावरती झाला. इतकं मोठं त्यांचं व्यसन इतक्या मोठ्या प्रमाणावरती वाढलं होतं की त्यांचं घरसुद्धा गेलं त्या व्यसनामध्ये आणि खायची ददात झाली, असा एकंदरीत त्याचा परिणाम झाला होता मद्यसेवनाचा. नंतर ती लोकं छोट्या घरामध्ये राहायला आली आणि वडील तर मद्याच्या आहारी गेलेले आहेत, त्याच्यामुळे मेहमुद आणि त्यांची बहीण मीनू मुमताज, म्हणजे नंतर तिने काही साहब बीबी गुलाम वगैरे या चित्रपटांमध्ये नृत्य केलेली आहेत. तर ते दोघं जण जे मेळे वगैरे त्यावेळेला असत दिवाळीच्या निमित्ताने किंवा ईदच्या निमित्ताने, गणपतीच्या निमित्ताने, तर त्या मेळ्यांमध्ये किंवा काही छोटे मोठे कार्यक्रम असतील तर त्या कार्यक्रमांमध्ये ही दोघं सहभागी होतो. परंतु ते बऱ्यापैकी तरुण झाले होते, म्हणजे टीनेजर असं म्हणूया आपण, तेव्हा त्या वयामध्ये ते आले होते. आणि मीनू मुमताज चांगलं डान्स करत असे, त्याच्यामुळे ते डान्स त्या कार्यक्रमामध्ये ती डान्स सादर करायची. आणि मेहमूद ना चांगले नकलाकार, लहानपणापासून खूप छान नकला करत असत, तर ते नकला करत असत, काही कलाकारांचे आवाज काढत असत. तर असं चाललं होतं. मात्र कसं आहे ना की ह्या याच्यामध्ये काही तुटपुंज पैसा मिळत असे, त्याच्यामध्ये एवढा सगळा जो संसार आहे, म्हणजे सात भावंड आणि आई वडील, ह्या सगळ्यांचं नऊ लोकांचं पोट भरणं शक्य नव्हतं. म्हणून मग हळूहळू ना या दोन्ही भावंडांनी जे चित्रपटामध्ये जसं काही काम मिळेल छोटं मोठं ते करायला सुरुवात केली. मेहमुद यांचा मी एक गुण सांगेन तुम्हाला की त्या काळामध्ये त्यांना जे काही काम मिळत असे ना, ते किती हलकं असेल ना तरीसुद्धा ते काम करायला ते मागे धजले नाहीत की काम छोटं आहे म्हणून मी हे करणार नाही असं नाही. जे मिळालं काम ते बाबा चला त्याच्यातनं दोन पैसे मिळत आहेत म्हणून त्यांनी ती कामं केली. आणि काही बघा बंदिश चित्रपट आहे दो बिघा जमीन, या चित्रपटामध्ये मेहमुद अगदी छोट्या छोट्या काही सेकंदांच्या काही सेकंदांच्या रोलमध्ये आपल्याला दिसलेले आहेत. म्हणजे त्या रोलला त्यांचे कॅरेक्टर जे आहे त्याला नाव पण नाही आहे, काही संवाद पण नाही आहेत, पण असे रोलसुद्धा केले. त्याच्यानंतर मग मेहमुद यांनी असं केलं की हेमंत कुमार यांच्याशी त्यांची ओळख झाली होती, संगीतकार हेमंत कुमार. तर हेमंत कुमारना ते सांगत असत की तुम्ही ना मला कोरस जो असतो जे याच्यामध्ये गाण्यामध्ये रेकॉर्डिंगच्या वेळेला, तर त्या कोरसच्या ना लाईनीमध्ये तुम्ही मला उभं करत जा आणि मला मग त्याच्यातनं काही पैसे मिळतील. तर हेमंत कुमार अतिशय सज्जन व्यक्तिमत्व, दयाळू होते. तर ते मेहमूदला सांगत की ठीक आहे रेकॉर्डिंग असेल तर म्हणे तू येत जा, आणि तिथे कोरसमध्ये त्याला उभं करत असत. एकोणीसशे चोपन्न साली नागिन हा चित्रपट आला तो वैजयंतीमालाचा, तर त्याचं एक गाणं होतं. तर त्या गाण्याच्या रेकॉर्डिंगच्या वेळेला असं झालं की मेहमुद हे तिसऱ्या लाईनी, कोरसच्या तिसऱ्या लाईनीमध्ये उभे होते आणि त्या काळामध्ये हेमंत कुमार यांचे असिस्टंट जे होते रेकॉर्डिंगसाठी ते होते संगीतकार रवी, जे नंतर संगीतकार म्हणून त्यांचं खूप मोठं नाव झालं आणि त्यांनी सुद्धा खूप छान छान गाणी संगीतबद्ध केलेली आहेत. ते त्यांनी जेव्हा कोरसची जी रिहर्सल चालली होती, कारण त्या काळामध्ये ना रिहर्सल वगैरे गाण्यांच्या होत असत आणि दोन दोन तीन तीन वेळा होत असत अगदी मुख्य गायकाकडून सुद्धा, आणि त्याच्यानंतर रेकॉर्डिंग केलं जात असे. तर ते जेव्हा रिहर्सल चालू होती त्यांना रवीना असं दिसलं की ह्या सगळे बाकीचे जे काही सिंगर आहेत कोरस सिंगर, कारण ते कुठेतरी शिकून वगैरे सगळे कोरसमध्ये उभे होते, मेहमूदने काही संगीताचं शिक्षण घेतलं नव्हतं. तर या सगळ्या त्या स-, जे गायक आहेत त्या कोरसच्या गायकांमध्ये फक्त मेहमूद यांचा आवाज बेसुरा येतो आहे. तर त्यांनी सांगितलं की अरे बाबा रे, तुझा आवाज बेसुरा येतोय तर तू इथून निघून जा, तू काही इथे उभं राहू नकोस. ते मेहमूद अक्षरशः पाया पडायला लागले रवींच्या की तुम्ही मला प्लीज चान्स द्या, मला काढू नका, मला हे काय दोन तीन रुपये याच्यामध्ये कोरसमध्ये उभं राह होतील ना तर ते, ते तेवढे सुद्धा माझ्यासाठी खूप आहेत, तर तुम्ही मला काढू नका. पण रवी ऐकेना, ते म्हणाले नाही नाही गाणं खराब होईल तुझे अशा बेसुरे आवाजाने. तर शेवटी मेहमूद हेमंत कुमारकडे गेले आणि त्यांनी सांगितलं की दादा बघा, मला हे तुमचे असिस्टंट आहेत रवी, ते मला का म्हणतात की बेसूर आहे, मला माहिती आहे माझा आवाज चांगला नाही, परंतु मला तुम्ही चान्स द्या, मला जे काय दोन रुपये तीन रुपये मिळतात या कोरसच्या लाईनीमध्ये उभं राहून, तर ते माझ्यासाठी आज खूप मोठं आहे, माझं त्याच्यामध्ये एका वेळचं काहीतरी खाणं सुद्धा आम्हाला येतं. तर हेमंत कुमारनी शेवटी रवीना सांगितलं की त्याला उभं राहू दे आणि त्यांनी मेहमूदना सांगितलं की तुम तू असं कर, तू कोरसच्या तिसऱ्या लाईनीमध्ये उभा राहा आणि हे जे कोरस जेव्हा गाईल तर त्याच्यामध्ये ना तू फक्त लिपसिंग कर, तू तुझा आवाज बाहेर काढू नकोस, तोंडाने गाऊ नकोस, तू फक्त लिपसिंग कर, मी बाकीचं काय ते सांभाळून घेतो. आणि अशा पद्धतीने ते ओ जाने वाले हे गाणं आहे नागिनचं, ते अशा पद्धतीने रेकॉर्ड झालं होतं. त्याच्यानंतर हळूहळू जेव्हा चित्रपटसृष्टीमध्ये हे स्ट्रगल ह्या दोन्ही भावंडांची चालू होती तेव्हा मेहमुद यांची ओळख जॉनी वॉकर यांच्याशी झाली आणि जॉनी वॉकर त्यावेळेला चांगलं त्यांचं नाव झालं होतं विनोदी कलाकार म्हणून. ते एक दिवशी जॉनी वॉकरना मेहमूदनी सांगितलं की तुमची इतकी चित्रपटसृष्टीमध्ये ओळख आहे तर मला एक काहीतरी छोटं मोठं तुम्ही काम द्याल का? तर जॉनी वॉकर त्यांना घेऊन, मेहमूदना घेऊन गुरुदत्त यांच्याकडे गेले आणि त्यांनी गुरुदत्तला सांगितलं की बघा हा ना खूप अरे चांगला हे करतो, चांगला नकला करतो आणि याची विनोदबुद्धी सुद्धा चांगली आहे, तर याला काही तुझं चित्रपटामध्ये काम देशील का? तर जॉनी वॉकर आणि रा गुरुदत्त यांची खूप चांगली मैत्री होती. तुम्हाला आठवत असेल तर गुरुदत्तच्या प्रत्येक चित्रपटामध्ये जॉनी वॉकर आहेत. तर गुरुदत्तनी मेहमूदला सांगितलं की अच्छा काही मला नकला करून दाखव बरं, आणि मेहमूदनी तिथे नकला करून दाखवल्यानंतर गुरुदत्त इतके खुश झाले की त्यांनी त्यांना ना सी I डीमध्ये छोटासा रोल दिला. त्याच्यानंतर ही ते सुरुवात झाली. मग प्यासामध्ये सुद्धा त्यांनी रोल दिला मेहमूदना. त्याच्यानंतर असं झालं, छोटी बहन ह्या चित्रपटामध्ये खऱ्या अर्थाने मेहमूदना जरा थोडंसं नोटीस करावं अशी एक विनोदी भूमिका मिळाली. त्याच्या आधी ते जे भूमिका मिळत होती ना तेच ते करत होते आणि मात्र त्यांच्या आयुष्याला, त्यांच्या करिअरला टर्न देणारा चित्रपट जो होता ना तो होता ससुराल. त्याच्यामध्ये मेहमूद यांची खूप चांगली भूमिका होती, ती लोकांना खूप आवडली आणि त्याच्यानंतर मेहमूदना कामं मिळायला सुरुवात झाली. या ससुरालचं आणखीन मी तुम्हाला वैशिष्ट्य सांगते की ह्या चित्रपटामध्ये शुभा खोटे आणि धुमाळ पण होते आणि नंतरच्या तुम्ही सत्तरच्या किंवा साठच्या दशकातल्या शेवटच्या चित्रपटांमध्ये तुम्ही बघितलं, मेहमूद, शुभा खोटे आणि धुमाळ असं हे त्रिकूट फार गाजलं होतं. असं असायचं की शुभा खोटे यांचे वडील धुमाळ दाखव म्हणजे दाखवले जायचे की ते वडील आहेत शुभा खोटे यांचे आणि हा मेहमूद हे प्रियकर दाखवायचे शुभा खोटेंचे. आणि मग ते जरा ते असं असायचं की हा मुलगा पसंत नाहीये वडिलांना मुलीच्या, आणि जी टसल व्हायची ते अशी ह्या तिघांनी खूप छान विनोदी भूमिका केल्या. विनोदी भूमिका करत असतानाच ना हळूहळू मेहमूद हे निर्माता बनले, चित्रपट निर्माता बनले.
ते का बनले हे मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगते. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. नमस्कार.